अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतरंटकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड गणाधिपती विद्यार्णवा कळासंपती भक्तवरदा हरिसी आरती मंगलमूर्ती गजानना जय जयाजी आदिनाथा मायाचक्र चालका अनंता सर्वाधीशा भगवंता साक्षाय साक्षात अक्षय मोक्ष तू. तयारी मागील अध्याय निरूपण श्री गोरक्षाचा पाहुणी जन्म उपरी सेवनी कनकगिरी ग्राम विद्यार्णवी तो केला. तरी ती विद्या कोण कैसी सकळ कळा श्लोक राशी भविष्यत्र पुराणसी निरूपितो श्री श्रोतिया. श्लोक. ब्रह्मज्ञान रसायन कविता वेदशास्त्र ज्योतिष तथा व्याकरण धनुर्धर जल तरंगता संगीत काव्य करावे अश्वारोहण कोकशास्त्र निपुण नाट्य तथाचार चतुर्दश विद्याचा सागर पूर्णपणे भरलासे. टीका. प्रथम सांगून ब्रह्मज्ञान सोमुखी केल्या परायण विश्व आणि विश्वभर दोन भावची ऐसा नुरविला की बहुत जे अर्थ प्रकार जीव जंतू चराचर तो ऐक्य मिळी सकळ विस्तार मी ऐसे भाविले. कर्म कर्म सत्कर्म राशी त्या नुरल्याची कोणी विजाकुराशी वासना देऊनी योग फाशी कामने ते पुरवितो. ऐशा एक एकमेळे करून गोरक्ष झाला सनातन एवच सकळ ब्रह्मज्ञान उपदेशले गुरुनाथे. मग पूर्ण पतनाचे पात्र होऊनी वसुदेकल्प अव्यक्त भुवनी सर्व आत्मरूप माननी तत्स्वरूपी प्रगटेल. या उपरे वातपित्त कपहारक रसायन विद्या सगळी किमया करणे धातू अनेक हातवटी सांगितली. कवितो रसाळ नवरस गणादी निरोपी दीर्घरस्व व्यक्त अर्थलिंग प्रकरणास व्यक्ताव्यक्त सांगितले. या उपरे विद्या देन सुक्तरुचित केला प्रवीण दीर्घरस्वे छंदे निपुण त्वरित छंदी अवघे गुणपै केला. ऋक अथर्वण यजुर्वेद सामवेदादी सांगून प्रसिद्ध उपरी विद्या ज्योतिष सिद्ध परिपूर्ण सांगितली. सारस्वत किरात कोश कौमुदी रघु हरिवंश पंचकाव्य मीमांसा साई शास्त्रे निवेदिली. यावरी धनुर्धर विद्या निपुण सकळ शस्त्री केला प्रवीण. ती सक ती सकळ अस्त्रे कोण कोण नामिता यांची ऐकीजे. वातास्त्र आणि जलदास्त्र ऊर्मी उभी कामास्त्र वाताकर्षण बळ स्वतंत्र पर्वतास्त्र सांगितले. वज्रास्त्र वासवशक्ती नागास्त्र खगेंद्र संजीवनी ती ब्रह्मास्त्रादी निवारण शक्ती रुद्रास्त्र सांगितले. विरक्तास्त्र दानवास्त्र पवनास्त्र आणि कालास्त्र स्तवन महाकार्तिकास्त्र स्पर्श विभक्तास्त्र निवेदिले. यावरी साबरी विद्या कवित्व प्रत्यक्ष करून सकळ दैवत तयांचा वर्धपणे निश्चित गौरक्ष मोळी मिरवला. ती दैवते कोण कोण बावन वीर असती जाणन नरक कालिका ममता उत्तम महिषासुर आराधिला. झोटिंग वेताळ मारुती अस्त्रवीर भद्रपती मूर्तिमंत सीतापती वर्धमौळी स्पर्शी तसे परम जादरी अलिंगुन श्रीराम घेत चुंबन म्हणे होई सनातन कीर्तिध्वज मेरविजे. यावर प्रत्यक्ष गजवदन तोही उतरला सहस्र किरण गोरक्षा ते अंकी घेऊन वर्धमौळी स्पर्शी तसे. यावरी अष्टभैरव उग्र तेही पातले ते ते समग्र सिद्ध भैरवादी काळ भैरव सांग बाळ भैरवादी पातले. वीर भैरवादी गण भैरव ईश्वर भैरव रुद्र भैरव भस्म भस्म भैरवादी महादेव अपर्णापती पातला. तेने घेऊन अंकावरते मुख कुरवाळेल वरदसते खेळता बाबर धावणी येती तेही देती आशीर्वचन. मुंडाचा मुंडा डंखिनी डंक शंखिनी कुंडरंडा भालंडा यक्षिणी चंडा वंडिका प्रत्यक्ष येऊनी वर गोरक्षा देती त्या. यावरी प्रगटुनी जलदैवत तेव्हा त्या ते वरोपित कुमारी धनदा नंदा विख्यात देखता त्या गोमट्या. लक्ष्मी प्राज्ञा बाला वगला नववी दैवत प्रत्यक्ष विमला ऐशा जलदेवता येऊनी तत्काला वरोपिते बाळा ते. यावरी प्रत्यक्ष अष्टसिद्धी होऊनी वरोपिती वरमादी अनिमा गरिमा विशाळ बुद्धी महिमा प्रकामे पातली. प्रतिमा वा प्राची वशित्वा सातवी ते ती सिद्धी महादेवी सज्ज कुर्णी अस्त्रकार उभवे अष्टसिद्धी तत्काळ त्या. अस बावन्न वीरासहित श्रीराम सूर्य झाला प्राप्त सर्वत्र ओपुनी मौळी हस्त विद्या करी ओपिती. असुवर देवनी सद्विद्येसी सर्वत्र वंदिती मच्छिंद्रासी म्हणती महाराजा गोरक्षासी तपा लागी बैसवी. तपी होता अनुष्ठान तेरे बळ चढे पूर्ण मग ही विद्या तपोधन लखलिखित मिरवेल. जैसे खर्ग शिकले होता मग भय काय ते शत्रू जिंकिता तेवी तपोबळ आराधिता सामर्थ्य सत्ता वाढेल. ऐसे वदुनी सकळ देव पाहते झाले आपले गाव राम सूर्यादी महादेव पावन विरादी पै गेले. यावरी इंद्र वरुण अश्विनी गणगंधर्वादी पातले भुवनी वर देती तया लागून सकळ गेले स्वस्थाना.
या उपरी कोणे एके दिवशी गोरक्ष घोकिता सद्वितेसी मंत्र संजीवनी पाठ मुखासी करिता बैसला होता तो. जवळी न जवळी नसता मच्छिंद्रनाथ बैसला होता एकांतात. तो गावची मुले खेळत खेळत तया ठाई पातली. हा ते कळोनी कर्दम गोळा मुले खेळती आपले मेळा. तो गोरक्षापासी येऊनी आगळा बोल बोलती सकळीक. मन ती गोरक्षा एक वचन आम्ही आणिला बहुत कर्दम तरी शकट करुनी दे उत्तम आम्हा लागी खेळावया. हे म्हणे शकट मजसी करू येत नाही निश्चयसी येत असले तुम्हा कोणासी तरी करुनी का घ्याना. ऐसे ऐकता मुलांनी ऐसे ऐकता मुलांनी वचन करी कर्दम कवळून आपुलाले करे करून शकट रचिती चिखलाचा कर्दम चक्र काष्ट व्यक्त शकट केला यथास्थित वरी उदेले कल्पनेत शकटासारथी असावा. म्हणून कर्दम घेऊन गोळा मुले रचिती कर्दम पुतळा परितो साधना मुला सकळा. मग गोरक्षा ते विनविती म्हणते गोरक्षा आम्हा प्रती साये देई शकट सारथी आम्हा साधेना कर्दमनीती तरी तू करुनी देई का अगा तू सगळं मुलांचे गणी वयोवृद्ध अससी प्राज्ञी तरी आमसी सारथी करुणी सत्वर देई खेळावया. ऐसे एखादा मुलांचे वचन म्हणे कर्दम आणून दे देतो करून परी वासना भविष्य कारण गोरक्षा ते उदेली. जैसे ज्याचे पूर्वानुक्रम तैसी बुद्धी येत घडून जेवी बीज पेरल्या समान तोची तरू हेलावे. पहा मातेच्या द्वेष उद्देशी ध्रुव बसला अढळपदासी तैसेची वासना लेशी क्षीरोदधी उपमन्या. की गांधारी चौथा अंत म्हणून पार्था सुचला अर्थ अकिंचन तो वायुसुत ध्वजस्तंभी मिरवला. की सीता सतीच्या उद्देशी लंकेशी राहिली येऊनी विवशी तिने बक्षुनी दशाननासे राक्षस कुळ भक्षिले. पहा अनुसग सगळं कर्म कैसे त्याची राक्षसी वंश वंशलेशे चिरंजीवनी लंकाधीश भोग भोगी बिभीषण. तस्मात बोलावायस हेची कारण बुद्धी संचरे पूर्व कर्माप्रमाण पुढे उदया ते कर भंजन येणार होते महाराजा नवनारायण कर भंजन परम. उदय पावणार गण नाम म्हणून गोरक्षा इच्छा द्रुम चित्त धरे ते उदेला. मग हात घेऊन कर्दम गोळा रचित झाला उत्तम पुतळा परी रसने पाठ संजीवनी आगळा होत असे मंत्रांचा त्यात विष्णुवेरे उपचार पियुष मांडणी जलपत स्मर एवं वेदी संजीवनी मंत्र पाठ होता गोरक्षा. मुखी पाठ हस्ते पुतळा पूर्णपणे होता कर्दम गोळा महाभागी भाग सकळा व्यक्त असे तत्वांचा. ते करुणी पंचभूत दृश्यत्व पावले संजीवनी अर्थ कर भंजन ते संधित प्रेरक झाला जीवित्वा अस्ति मांस त्वचे सहित अकरा दृश्य झाला त्यात पुरे शब्द अननात अकस्मात उदेला. उदय होता करी रुदन. जय श्री गणिनाथ महाराज की जय.
अस्थि मांस त्वचे सहित आकार दृश्य झाला त्यात पुढे शब्द अननाथ अकस्मात उदेला. उदय होता करी रुदन ते पाहिले सकळ बाळने म्हणती भूते आणले गोरक्षानी पळा पळा इथून या. ऐसे बोलता एकमेकात सकळ भुवनी भयभीत सांडोनी खेळ सकळ अर्थ पळून गेले वातगती. हृदय दाटूनी भय कापरा मुले कांपती थरथरा आरडत बरडत मच्छिंद्र आधारा पळून या पै गेली. ऐशा परी मुले भयग्रस्त ते पाहुणे मच्छिंद्रनाथ मग पाचारून सकळ मुळा ते आश्वा आश्वासुनी पुसत असे. म्हणे बाळा होय थरथराट का रे कांपता सांगा वाट ए रे मुळा होणी सकळ बोबाट. मच्छिंद्रा ते निवेदिला म्हणे कर्दमाच्या शकट सारथी करवितो होतो गोरक्ष हाती तो बालत होतो तो म्हणी भूतगती कर्दम लोपुनी संचरली ते भूत अद्यापि आहे लहान परीक्षणिक होईल स्थूळवटपण आम्हा लागी करील भक्षण म्हणून या पळालो. परी आम्ही आलो येथे पळून मागुनी गोरक्षनाथ येतो होता धावून त्यासी बक्षिले असेल भूताने यात संशय नसेसी. मच्छिंद्र ऐसी ऐकून वार्ता सांशकित झाला चित्ता चित्ते म्हणे मुले वार्ता सांगती काय ते नोहे अवसट भूते कैसे व्यापिले ते पाहुणी बाळ भ्याले तरी आता जाऊन बैल वहिले गोचर करावे निजदृष्टी. मग आश्वासुनी सकळ मुला निकट बैसुनी पुसे त्याला कोणत्या ठाई संचार झाला भूताचा तो मज सांगा. ए रे म्हणती बाबा ऐक भूत नो भूत तेव्हा होते बाळक आता थोर फोडून हाक भक्षिल आम्हा वाटत असे. मच्छिंद्र म्हणे मी असता तुम्हा भय नसे सर्वता चला जाऊ भूतासी आता शिक्षा करू आगळीक. मुले म्हणते मच्छिंद्रनाथ तुम्ही जाऊ नका तेथ बालार्क किरण आहे भूत तुम्हा बक्षील तेची घडी. मच्छिंद्र म्हणे दुरून दाखवा भूताचं ठिकाण. मग ती बाळे अवश्य म्हणून दुरून ठाव दाविती. या परी इकडे गोरक्षनाथ तोही पळाला होणी भयग्रस्त मुलाचे मंडळ पा सांडून एकांती लपून या भैसला भूत भूत ऐसे म्हणून. मुले पळाले आरोळ्या देऊन तेव्हाची गेला होता पळून भूत भय करून या ठाव लक्षणे परम एकांत बैसला होता सुचिष्मंत परिहृदय धडधडीत अत्यंत भूत येईल म्हणून या एरी करे मच्छिंद्रा ते ठाव दाविती मुले समस्त परिदूरची असती यत्किंचित सनित नयत भयाने. जैस राजभयाच्या तरणी लखलखित मिरवत असतावनी मग दुष्कृत चोर जान जारणी दर्शनात ते न येती की रामनाम बोधोत्तर व असता भूत नये समोर की पियुषी विषदृष्टी व्यवहार कदा काळी चाले ना. तनय मुले भिवून दुरून दाविती मच्छिंद्रा ठिकाण म्हणती याची ग्रामातून भूतनी प्रकट झाले. मग त्या ग्रामात मच्छिंद्रनाथ मुले दाविता सगट जात तो बाळ टाहाट आरडत मही लागी उकिरडा. बालार्के किडनी तेज लकाकत मुखी टाटा वदत ते पाहुनी मच्छिंद्रनाथ ते करभंजन ओळखिला. हृदय धरुणी लवड सवडी बाळ उचलून घेतला वा आवडी. मग लगबगी गावाबाहेर अति तातडी बाळासह पावला. ते सकळ मुले पाहुणे पळती झाले प्राण घेऊन म्हणे नाथांनी भूत धरून आणले आता बरे नसे. हा आता त्या भूतासी देईल सोडून मग ते आपल्या पाठीशी लागून एक एकाशी बक्षील धरून ऐसे म्हणून पळता ती. पळता पडती उठून जाती भय करून सांदित दडती. हृदयी धडधडा अर्थार्थ चित्ते लपुनिया बैसला. एरीकडे बाळ घेऊन गोरक्ष पाही मच्छिंद्र नंदन सदनी सदनी हाका मारून गोरक्षा ते पुकारे. परी ज्या सदनी जाय जती ते सदनीची मुले आडून उठती. आई आई बया बया म्हणती आणि पळती पुरारा. परी सदनी सदनीची जन नाथ पुसती हटकून भय काय दाविले मुलांकारण म्हणून आडून पळताती. कोणाची मुलं घेऊन फिरता तुम्ही सदनी सदनी. ए रे म्हणे गोरक्ष नाही पाहिन तेव्हा सांगेन. ऐसे बोलून पुढे जात तो पातला गोरक्ष होता जेत. उभा राहुनी अंगणात गोरक्षा ते पाचारी. ऐ गुरु श्री गुरुची वाणी गोरक्ष निघाला सदनातुनी. परी येताशी बाळ पाहिला नैनी पुन्हा आडूनी पळेतो. हा विपर्यास पाहुणी नैनी मच्छिंद्र विचार विचारे आपले मनी. वर्ष व्यापला भये करुणी बाळ येथे ठेवावे. मग स्वशरीचे काढून वसन त्यावरी निव निजविले बाळरत्न. मग त्या सदनी संचारून गोरक्षापासी पातला. जाता कवळून धरले हृदय म्हणे वासी व्यर्थ भयप्रवाही. ते भूत नाही मनुष्य देही करभंजन उदेला. परी तयाची उदय राटी सांग झाली निर्भय पोटी. एरी म्हणे मुलासाठी खेळतो तो महाराजा. हाती घेऊन कर्दम गोळा पूर्णपणे रचला पुतळा. परीने नो कैशी झाली कळा भूत त्यात संचरले. लोपणे सकळ कर्दमने ते दिसू आली मानवाकृती. तेने भय व्यापून चित्ते पळालो मी मुलास. यावरी मच्छिंद्र बोले वाणी तू ते सांगितली संजीवनी. तो मंत्र घोकिता क्षणी करीत होतासी काय तू. ए रे म्हणे आज्ञा तुमची भंगिली नाही शपथ पायांची. खेळता वाणी मंत्रांची साडली नाही महाराजा. कर्दम पुतळा करिता हाती परी मंत्र सांडिला नाही उक्ती.
नाही.
चुकलो नाही शिक्षे हाती उपू नका गुरुनाथा. ऐसे ऐकता गोरक्ष वाणी मच्छिंद्र तोषला आपुले म्हणे. म्हणे बाबरी केली करणी उठा आता वेगेसी.
मुख कवळून चुंबन घेत हास्य वाणून कुरवाळीत म्हणे होई आता स्वस्थ चाल वेगी पाडसा. ए म्हणे गुरुनाथा तुम्ही आणले हाय भूता ते मज खाईल प्रांजळ आता बाहेर नेऊ नकाजी. मच्छिंद्र म्हणे ऐक मात हे बाळ नसे रे भूत तू गोकुनी संजीवनी ती मनुष्य पुतळा तो झाला. जैसा गौर उकीड असताना बाळ झालासी उत्पन्न त्याच नीती खेळता कर्दम बाळ उदयाते आले हो. ऐसे ऐकता गुरु गोष्टी म्हणे भूत नोहे तपोजेती. मच्छिंद्र म्हणे भयपोटी सांडी मनुष्य ते असे. ऐसे ऐकून प्रांजळ मत मग स्त्री गुरुच्या धरुणी हात बाळ होते चिर पदरात तयापाशी पातले. बाळा उचलून मच्छिंद्र नंदन हा आपल्या शिबिरा घेऊन या जात. गोदुग्ध आणून पान त्वरित ते बाळका पै केले. यावरी वसन झोळी करून आत घातला गैनी नंदन. यावर तया गावीचे जन शिबिरापाशी पातले. नाथ चरणी अपूर्ण अर्पुनी माथा पुसती हे नाथ समर्था बाळ कोणाचे हलविता श्रवण करू इच्छितो. मग झाला वृत्तांत मच्छिंद्रनाथ तया ग्रामस्थ निवेदित तो ऐकून सकळ वृत्तांत आश्चर्य करीती क्षणोक्षणी. म्हणे धन्य धन्य संजीवनी ह्या कलित उदला उष्णा मुनी परी त्याही प्रत्यक्ष सर्व गुणी नाथ मच्छिंद्र वाटतो. पहा पहा गुरु दैत्य शव शरीरा सावध करीत परी त्या म्हणाया जड देहस्थ जीवदशा व्यापितसे. तरी तैसा नोये मच्छिंद्रनाथ कर्दम पुतळा केला जिवंत तस्मात शुक्र तो त्या तुलनेत सहस्रभागी दिसेना. तरी उष्णान म्हणू संमती द्वितीया ब्रह्मा पाच लक्षती ती संमत गौण इच्छिते मच्छिंद्रा भाग्य दिसत असे. पहा पहा विधी राज उत्पन्न करी जगा सहज तरी मूळ त्यात असे बीज बीजा समान रुख होय. यावरी आणि दुसरा अर्थ विधी स्वंगे उत्पत्ती करीत तैसा नोये मच्छिंद्रनाथ शिष्य हाती करविला महाबीजाविन जाण. कर्दमी केला मनुष्य उत्पन्न तस्मात धन्य विधी होऊन मच्छिंद्रनाथ मिरविला. ऐसी परस्परे भाषण करीती गावीचे सकळ जन. यावरी बोलती नाथा कारण नाथा निकट बैसुनिया. म्हणती महाराजा तपा प्रतापतरणी बाळाचे कष्ट करू जाणे जननी ती तो बाळका न दिसे करणी गैबी नंदन हा असे. पहा बाळाचे कष्ट उत्कृष्ट पुरुष होईना तर ते नाथा श्रेष्ठ तरी अशी धर्मजननी वरिष्ठ करून द्यावी महाराजा. ती ते बाळक करी अर्पण करील तयाचे संगोपन तुम्हा लागी कष्ट दारुण होणार नाहीत महाराजा.
ऐसे कथा जगाची वाणी मान तुकावी मच्छिंद्र मुनी म्हणे बाते धर्मजननी कोणती करावी महाराजा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ विचार करिता ती ग्रामस्थ तो ग्रामा माझी विप्रग्रहात मधुनामा नांदतसे. तायची कांता लावण्य खानी पतिव्रता धर्मपत्नी सत्य संचित सर्वज्ञानी ज्ञानकळा पै असे. नामे कौतुका असे गंगा निर्मळपणी असे अभंगा पती सेवे अंतरंगा जगा माझी मिळवली. उदरी नाही संतती तेने विवळ प्रेमे चित्ती संतती विन कामगती संसार ते वेदना सदा वाटे हुर हुर लोकांचे पाहुणी किशोर चिंती पाहुणी चिंती गहीर सांशकित होता ती. नाना यत्न संततीसाठी करुनी बसले होते जेठी उपाय न चाले परमकष्टी जगा माझी मिरविला. ऐसे असता उभय जन तो दैवे उदला मांदुसा कारण ग्रामस्था करी तयाचे स्मरण अकस्मात पै झाले. जैसा द्रोणाचा विषम काळ निवटावया उदेला उत्तम वेळ सहज खेळी गांधारी बाळ विटी कुपात पडियेली. के रत्नाची होणे उत्पत्ती म्हणून देवदानवमती अब्दी मंथनी उदेले चित्ती एक भावे करुनिया. त्यांना मधु विप्राचे दैव उदेले जगमुखे साचे म्हणून स्मरण निघाले त्याचे मान्य पडले सर्वांसी. मग मच्छिंद्रनाथा विनवणी करून मानते महाराजा मधु ब्राह्मण त्याची कांता परमसुगुण ज्ञानकळा असे की तो गोपुणी बाळ गोमट ते तिचे होईल पूर्ण शेवट पुत्रार्थी या परम अनिष्ट दिवस असते महाराजा. ऐसे ऐकून मच्छिंद्रवाणी पुत्राच्या राही संरक्षणी मग त्या विप्रा बोलावणी कांतीसहित आलेले. परी ते भार्या लावण्य राशी सद्गुण वर्या जगाशी नाथ पाताच ते चित्तासी ओळखिले हृदयात. मनात म्हणे मच्छिंद्रनाथ उत्तम जागी दिसून येत सकळ जगमान देत तस्मात श्रेष्ठ आता हे. जो जगा माझी आहे भला तो तैसाची परलोका ठेला तो जगी जाय मानवला परलोकी मानवला तोची एक. हा आणि भविष्य अवश्य जाण अर्थार्थी करी गमन मग कौतुकाने जवळ घेऊन बाळ ओ ओटी ओपीतसे. म्हणे माय ओ माय ऐक हा बाळ आहे वरदायक नव नारायणातील एक करभंजन मिरवला. याचे होता संगोपन फेरील दृष्टीचे पारण जगा माझी स्थूळवट पमान पुत्र तुझा मिरवेल हा. मनसील हा होईल कैसा तरी कीर्तिध्वज मित्र जैसा की देवकीचा हरी जैसा वंद्य असे जगाते. माय मी काय सांगू गहन या बाळाचे चांगुलपण मूर्तिमंत याचे सेवे कर कारण कैलासपती उतरेल गे. तयाची निवटुनी अज्ञान राशी हा अनुग्रह होईल तयाशी आणूनी ठेविल निवृत्तीपदासी निवृत्ती नामे मिरवणी. म्हणे हा अयोनी संभवला जगा माझी सहजगे मिरवला परी अतिशयनी नाम याला गैनी ऐसे देईका. यावरी अनेक सांगतो तुझसी आम्ही जातो तीर्थस्नानासी. उपरी फिरून द्वादशी वर्षी गोरक्ष बाळ येईल गे. तो या ते अनुग्रह देऊन मायरे मायगे करील सनातन परी तू आता जीव लावून संगोपन करी याचे. यावरी बोले कौतुके सती की महाराज योग्य मूर्ती बाळ ओपिले माझे हाती परी संशय एक असे. तुम्ही द्वादश वर्ष आला पडतो न बाळ न्याल की मजपासून मग कैसे जननी पण जगा माझे मिळवावे. मग केल्या कष्टाचे आचरण मज मिळवेल की भांडाय भाडाईतपण तरी प्रांजळपणी आताशी वचन मज प्रती सांगिजे. पहा पहा जी आशाबद्ध सकळ जग असे प्रसिद्ध तरी इच्छा प्रांजळ शुद्ध बुद्ध एक भागी लावाजी. तुम्ही आशा असले याची तरी तशीच गोष्टी सांगा याची. मग नाथ गोष्टी ऐकून तिची प्रांजळ वचन बोलत असे. माये संशय सांडूनी म्हणी बाळ न्यावे आपले सदनी माझी आशा बाळा लागून गुंतत नाही जननीये. तरी तुझ तुझा लाभो सुत प्रांजळपणे मिळो जगात तू माय हा सुत लोका माझी बोलतील. मी आणि माझा शिष्य गुंतणार नाही या आशेष हा बाळ तुमचा तुम्हास लखलखीत बोलतो. परी गोरक्ष अनुग्रह देईल यासी पुढे जायले तीर्थस्थानासी तू सांभाळ तुझ पाशी चिरंजीव असो हा. ऐसे बोलून ग्रामस्थाचे शपथपूर्वक साक्षसहित निर्मळपणे करून चित्त कौतुक सदनी बोलवी. मंत्र चर्चोनी विभूती माळा मोहन असर घातले गळा कौतुके स्पर्शित हृदय कमळा पयोधरी पय दाटतसे. मग ते बाळ लावून स्तनी गावीच्या आणूनी सुवासिनी पालखाते घातले प्रेमे करुनी गहिनी नाम स्थापिले. यावरी मच्छिंद्र काही दिवस तया ग्रामी करुनी वास मग सवे घेऊनी गोरक्षास तीर्थस्नाना चालिला. पुसणे सकळ ग्रामस्थासी निगत झाला गौरवेसी मार्गलक्षणी तीर्थस्नानासी बद्रिकाश्रमी जात असे. परिमार्गी चालता वाटो वाट श्री गोरक्षाची घेऊनी पाठ कार्यरूपी कार्य घेऊनी अलोट परीक्षेते पाहत असे. नंतरी ते पाहता परी विषमशी विषम दिसती सर्व कार्यासी. मग मच्छिंद्र विचार करी मानसी तप पूर्ण नसे या मुळेच पदरी पैसा नसता की दान मिळवे दांभिका व्यवस्था तेवी मंत्र हेतू तपोलेशा विना विषम आहे हा. तरी आता बद्रिकाश्रमी बद्रिकेदार उभा स्वामी तया आधी गोरक्ष पुणी तया लागी रुजवावा. ऐसा विचार करून चित्ती उभयंता हिंडले नाना तीर्थी. मग लक्ष्मी हिमाचल मार्गाप्रती बद्रिकाश्रमी पै गेले गेले परी ते दिल कथन पुढील अध्यायी होईल श्रवण अर्थ धरुणी अपूर्ण.
स्वीकार करावा श्रोत्यांनी. तुम्ही विचक्षण श्रोते संत सदा तुमचा धुंडी सुत सेवे लागी अर्था प्राणात ग्रंथ आदरी मिरिसे तुमचे कृपेचे लेहोनी भूषण रघुवंश पूर्ण कवी मालू धोंडी नंदन संतगणी मिरवला. स्वस्ति श्री भक्ती कथा सार समर्थ गोरक्ष काव्य किमेगार सदा प्रसिद्ध भाविक चित्र दशमाध्याय गोरा श्रीकृष्णार्पणमस्तु. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पण तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री navnath maharaj की जय. श्री आदिगुरु श्री दत्तात्रय महाराज की जय. जय श्री साईनाथ महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना सर सोंड वक्र तुंद्रेत्नी नयना दास रामाचा वाटपाय सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वदलं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.